अवधूत चिंतन श्री gurudevdutta shriswamisamarth. Jay Jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा अद्भुत चमत्कारिक संदेश आला आहे. हो बाळा, तेव्हा शांत हा दिव्य आणि पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, आता तुझे शत्रू तुझ्या आयुष्यातील जो काही होणारा अद्भुत चमत्कार आहे तो पाहतच बसणार आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये त्या सुखाला, आनंदाला आणि चमत्काराला तुला पूर्ण वंचित करण्यात आले होते. सर्व कार्यामध्ये तुला याच तुझ्या जवळच्याच लोकांनी, या शत्रूने मागे खेचण्यात आले. आणि म्हणूनच आता जो काही तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार ही स्वामी माऊली घेऊन आली आहे ते तुझे शत्रू दूर राहून पाहणारच. म्हणूनच बाळा, या सर्व गोष्टींसाठी आता तू फक्त तयार राहा. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप यातना, खूप दुःख सहन केले आहे. जो काही तुझा भूतकाळ, जो काही बिकट परिस्थितीमध्ये, दुःखामध्ये, संकटामध्ये तू व्यतीत केला आहेस, पण यापुढे नाही. आता तुझ्यापुढे एक उज्ज्वल भविष्य, एक सुंदर वर्तमानकाळ आणि तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला प्राप्त करण्यासाठी आम्ही या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहोत. हो बाळा, तेव्हा शांत मनाने शेवटपर्यंत हा मी संदेश ऐकणारच अशी स्वामी आज्ञा समज. स्वामी भक्तांनो, हा संदेश मी शेवटपर्यंत ऐकणारच अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये सुरू झाले आहेत. हो बाळा, या सर्वांचा आनंदी मनाने स्वीकार करून यापुढे सर्व काही कार्य उचित होण्यासाठी तू सज्ज राहा. कारण आजपर्यंत ज्या काही तुझ्या मनातील नकारात्मक विचाराने जे काही कार्य तू हाती घेतले आहेस त्यामध्ये तुझ्या मनासारखे तुला यश प्राप्त नाही झाले. पण यापुढे नाही. यापुढे तुझ्या मनामध्ये ते चांगले विचार, ते निर्मळ विचार आणि दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची भावना तुझ्या जेव्हा मनात येईल आणि त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होण्यास सुरुवात होईल. हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही नकारात्मक कृतीने कुठलेही कार्य करता तेव्हा तुम्हाला त्या कृतीमध्ये सर्व नकारात्मकता पाहावयास मिळते. पण जेव्हा हेच कार्य तुम्ही आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने आणि चांगल्या मनाने जेव्हा करायला घेता तेव्हा त्यामध्ये जे काही यश प्राप्त होते त्याची तुम्ही कल्पना देखील करत नसाल. हो बाळा, म्हणून आम्ही वारंवार सांगत असतो की तुला या लोकांनी कितीही त्रास देऊ दे, तुझे कितीही नुकसान करू दे, तुझ्या आयुष्यामध्ये तुला कितीही प्रत्येक कार्यामध्ये मागे खेचू दे, पण तुला शांत राहायचे आहे. तुला कोणत्याही बिकट परिस्थितीमध्ये स्वतःवरचा संयम आणि आत्मविश्वास ढळू द्यायचा नाही. कारण बाळा, जेव्हा तू या लोकांच्या मनामध्ये काहीतरी टेन्शन घेऊन सदैव आपले दिवस व्यतीत करतो तेव्हा तुझ्या हातून काहीतरी चुकीचे कार्य घडते, काहीतरी चुकीचे कर्म घडते आणि त्याच कर्माची शिक्षा तू भोगत राहतो आणि आम्हास म्हणत राहतो, स्वामी माऊली, माझ्या आयुष्यातील ही संकटे, हे दुःख कधी संपणार आहे? म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो की त्रास कितीही होऊ दे, कितीही बिकट परिस्थिती असू दे, पण तुमचे कर्म तुम्ही खराब करून घेऊ नका. तुमचे कर्म नेहमी चांगले करत राहा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे नेहमी चांगलेच मिळणार आहे. तेव्हा बाळा, आमच्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक कार्य सुरुवात करायला घे आणि मग पहा त्याच्यामध्ये तुला यश नाही प्राप्त झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता एक नवीन सुरुवात होत आहे. एक नवीन चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये असा तुझ्यासमोर येणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. हो बाळा, आजपर्यंत तुझ्या हातून जे काही वाईट कर्म घडत गेले आहे त्याचे सर्व काही तू प्रारब्ध भोगून झाले आहे. आता यापुढे तुझ्या हातून जे काही कार्य घडेल ते उत्तम घडेल. जो काही तू निर्णय घेतला आहेस प्रत्येक बाबतीमध्ये तो फक्त आमच्या कृपेने घेतला आहेस. आता यापुढे चिंता करू नको, भिहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही पनवती, चिंता, दुःख सर्व काही या संदेशानंतर संपुष्टात येणार आहेत. हो बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या सेवेचे फळ देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्या समोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने दुर्लक्ष न करता या संदेशाचा स्वीकार करून शेवटपर्यंत ऐक, कारण आता तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. भाग्योदय होण्याची वेळ जवळ आली आहे. आता कोणतीही इच्छा मागा, ती पूर्ण होणारच. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या भक्तीची आम्ही खूप काही परीक्षा घेतली आहे आणि माझा स्वामीप्रिय बाळ या सर्व परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला आहे.
आता खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या दिशेने येत आहे. बाळा, हे सर्व स्वीकारण्यासाठी तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व आनंदाने स्वीकारण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूंचा पराभव निश्चित करण्यात आला आहे. आता ज्यांनी तुला आजपर्यंत अश्रू दिले, जो काही त्रास दिला, जो काही यातना दिल्यात, आता वेळ त्यांची आहे. आता तुझ्या शत्रूंची वाईट वेळ तुझ्या समोर येणारच. जे काही तुला आजपर्यंत दुःख दिले आहे असे समज या क्षणापासून प्रारब्ध तिकडे फिरले आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. सर्व कर्माचा फेरा सर्वत्र फिरत असतो, मग तो चांगला असो की वाईट असो. ज्याला ज्याची चांगली कर्मे असतील त्याला तशी फळे मिळणार, ज्याचे कर्म वाईट असेल तशी त्याला फळे मिळत राहणार. तेव्हा बाळा, शांत मनाने प्रत्येक कृती करण्यास पाऊल पुढे टाक, कारण तुझ्या प्रत्येक पाऊला गणित ही स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे. हो बाळा, आता तुझे शत्रू तुझ्या समोर हात जोडून उभे असतील, कारण त्यांनी जे काही तुझ्या बाबतीत वाईट कर्म केले आहे त्या सर्वांची त्यांना आता वाईट प्रकारे शिक्षा मिळत आहेत आणि या सर्वांची त्यांना जाणीव झाली आहे. ते तुझ्यासमोर लाजेने मान खाली घालून उभे राहणारच, तुझी माफी मागणारच. हो बाळा, कारण जो माझ्या स्वामीप्रिय बाळांना त्रास देतो त्यांना त्यांची शिक्षा ही स्वामी माऊली देणारच. तेव्हा तू निश्चिंत राहा, तू त्यांची चिंता करू नको, कारण अतिचिंता तुमचेच नुकसान करते. म्हणूनच सदैव आनंदी मनाने सर्व काही चांगल्या मनाने आता वर्तमान काळामध्ये सर्व कार्य करण्यास सुरुवात कर. बाळा, ज्या लोकांनी तुझा विश्वासघात केला आता वेळ त्यांची आली आहे, तेव्हा तू निश्चिंत राहा. हा शनिवार संपण्यापूर्वी शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा आणि या संदेशामार्फत तुला काय अनुभव आले आहेत हे स्वामी माऊलींना सांगायला विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांनी दूर राहून तुझी मजा बघितली आहे, ज्यांनी तुझ्या कर्म जे काही चांगले होते ते वाईट करण्यास कारणीभूत ठरले आहेत, ज्यांनी तुला खूप काही वेदना दिल्या, तुझे जीवन असह्य करून सोडले, आता वेळ त्यांची आहे. बाळा, आता तुझे शत्रू सर्व गोष्टींचा पश्चाताप करत आहेत. आता ते खूप दुःखी मनाने तुझ्या समोर हात जोडणार आहेत. बाळा, आता चिंता करू नको. आता चिंता मुक्त हो, काळजी मुक्त हो, पनवती मुक्त हो, कारण या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये खूप आनंदाचे, सुखाचे आणि वैभवाचे दिवस सुरू होणार आहेत.
खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या घरी येणार आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. आता दुःख आणि दारिद्र्य नष्ट होणार आहे, कारण आता जे काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे, जे तुला हवे होते त्यापेक्षाही दुपटीने तुझ्याकडे ते चालून येत आहे. हो बाळा, आता जे काही दारिद्र्य, जे काही तू आजपर्यंत आर्थिक परिस्थितीचा सामना केला आहेस, यापुढे नाही. महालक्ष्मीची अखंड कृपा तुझ्यावरती होणार आहे. महालक्ष्मीच्या कृपेने तुझे आता सर्व चिंता, काळजी, सर्व आर्थिक प्रश्न मिटणार आहेत. हो बाळा, ज्या वाईट काळात तुला त्या लोकांनी साथ सोडून एकटे सोडून गेले, आता त्यांची चिंता तू करू नको, कारण तू एकटा नाहीस. कुठल्याही संकटात, कुठल्याही चिंतेत आणि कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये तू एकटा नाहीस, कारण ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी अखंड उभी आहे. बाळा, विश्वास आहे ना? मग हाच विश्वास कधीही आमच्यावरचा ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जर माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर तुझी निस्सीम भक्ती आहे, जर माझे नामस्मरण तुझ्या मुखात अखंड आहे, तर तू घाबरतो कोणाला? हो बाळा, आता घाबरण्याची गरज नाही, कारण तुझ्या पाठीशी आमचे दिव्य आशीर्वाद कार्य करत आहेत. तेव्हा चिंता करू नको. आता येणारे सर्व काही दुःख विसरून जा आणि या ज्या काही वर्तमान काळामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये एक नवीन प्रकाश येऊ पाहत आहे. कोणत्याही गोष्टीवर दुःखी आणि नाराज होऊन प्रत्येक कार्यातून माघार घेऊ नको. जर मैदानात उतरला आहेस ना, तर जिंकून दाखव. आता तुझ्या पंखामध्ये आम्ही खूप काही असे बळ दिले आहे जे तुला कुठल्याही परिस्थितीचा, कुठल्याही बिकट परिस्थितीचा सामना करण्यासाठी तू सक्षम आहेस. हो बाळा, तेव्हा विश्वास ठेव. प्रत्येक कार्य निडरने करायला घे. प्रत्येक कार्यामध्ये स्वतःचा संयम आणि आत्मविश्वास दाखव आणि ते कार्य पूर्ण झाल्याशिवाय माघारी यायचे नाही, कारण माझा स्वामीप्रिय बाळ आता मनाने खूप भक्कम आहे. कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तो आता संयमशील आणि आत्मविश्वासू आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. आता चिंता मुक्त हो, कारण स्वामी माऊली तुझ्या पाठीशी अखंड कार्य करत आहेत. जर ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे तर तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. बाळा, आता सर्व अद्भुत चमत्कारांना तयार हो.
जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही संपले आहे असे वाटत असेल तेव्हा फक्त या स्वामी माऊलींचे स्मरण कर की जर माझ्या पाठीशी स्वामी आई खंबीरपणे उभी आहे तर मला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा.